नमस्कार. आज दिनांक 12/7/2024, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. K D Choudhary court Dalimb Yard Indapur, K D Choudhari FruitX Nashik आणि K D Choudhary Dalimb Yard पुणेच्या वतीनं सद्यस्थितीची माहिती देत असताना मी शेतकरी बांधवांना प्रथमतः सांगेल, हा चॅनल जर आपल्याला आवडत असेल तर त्याला लाईक करा, व्हिडिओ इतरांना पाठवायचा शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी एक बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबायला विसरू नका. बऱ्यापैकी आपल्याला जाग्यावर माल द्यायचा असेल किंवा इतर मार्केटला माल पाठवायचा असेल किंवा आमच्याच पुण्याकडं, Nashik कडं, Indapur आणायचा असेल त्याचा एक अंदाज हे आपल्याला प्राप्त असले पाहिजेत. वेळोवेळी आपण कधी माल काढला पाहिजे हे सातत्यानं आपण आवर्जून शेतकऱ्यांना सांगत असताना शेतकऱ्यांना मंदीमध्येच तेजी कधी आहे आणि तेजीमध्येच कधी मंदी आहे हे आपल्याला वारंवार सांगत असताना शेतकऱ्यांना अचूक फायदा होताना जे व्हिडिओ पाहतात तो त्यांना जाणवतोय. परंतु काही शेतकरी फसतायत. आजही काही 60 रुपये 70 रुपयांनी जागेवरती बागा देणाऱ्यांचे प्रमाण मला जास्त जाणवतंय. 70-75 रुपये गोटी झालेली आहे, जनरल 60 ते 70 रुपये आणि हलक्या मालांच्या गोट्यात 40-50 रुपये झाले. त्या गोट्याच्या रेटमध्येच म्हणजे साधारणतः 100-150 ग्रॅमची गोटी किंवा 175 ग्रॅमची गोटी याच्यात आपण बागेचा सौदा करतोय. खरं तर मधला काळ थोडासा मंदीचा होता आणि मंदी राहणार आहे हे अगोदरच एक महिन्यापूर्वी आपण सांगितलं. त्याचं कारण लिची आणि आंबा हा होता, परंतु आता आंबाही कमी झालेला आहे, लिचीही संपलेली आहे, परंतु काही ठिकाणी पावसामुळं थोडंसं अपडाऊन होत आहे. वेगवेगळ्या राज्यात पाऊस येतोय पण सातत्यानं तो पाऊस नसतो, परंतु थोडीफार मंदी झाली, एखाद दोन दिवस मंदीचे गेले की ग्राहक आपला फायदा घेतो जागेवर खरेदी करणारा, किंवा आपण भयभीत होतो आणि भयभीत झाल्याच्या नंतर आपण निर्णय घ्यायला चुकतो. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता वरचे रेट जरी जास्त वाढले नसतील तरी खालचे रेट जे मालाचे आहेत त्याच्यात चांगली वाढ झालेली आहे. Nashik मध्येही आपल्याकडं कालही प्रचंड आवक होती तरी रेट कमी झालेली नाही आहे. पुण्यातही तीच परिस्थिती आहे, मालाची आवक जास्त आहे परंतु आवक म्हणावी अशी अजून वाढलेली नाही आहे, कारण सटिंग हे कमी अधिक टायमिंगला लागल्यामुळं बऱ्याचशा मार्केटमध्ये अजून आवक ही मापातच आहे. परंतु रेट हे सातत्यानं आता वाढीकडं आपल्याला दिसतील, परंतु रेट जर पडायची कारणं झाली तर मी नेहमीच सांगतो, पाऊस जर सतत लागला, लाल पुरळ आली आणि आपण गडबडून गेला तरच रेट खालीवर होतील, किंवा माल भिजला आणि तो बॉक्समध्ये भरला आणि तो माल सडायला लागला तर त्याच वेळेस रेट हे अपडाऊन होतील. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज टॉप क्वालिटीचा जो माल विक्री झाला त्याचा ॲव्हरेज 149 रुपये किलो बसलं, परंतु आजही तसे मालाचे सौदे 100, 110, 120 रुपये होत आहेत. 30-30 रुपयाचा फरक हा जाणवतोय. आणि जे जागेवरती 150 रुपयाचे सौदे होत असतील त्याचा मार्केटमध्ये आजही 175-200 रुपये रेट निघू शकतात, परंतु तसे माल अजून मार्केटला येत नाही आहेत. बऱ्यापैकी चांगल्या मालांचे अजून शेतकऱ्यांनी माल तोडणीसाठी हे थांबवलेले आहेत असंही जाणवते, किंवा तसे माल जर जागेवर जात असतील तर मोकळं मार्केटला हे आलं पाहिजे. बऱ्यापैकी हा काळ आपल्यासाठी नक्कीच थोडासा द्विधा मनस्थितीतला होता. पाऊस येतोय आणि बाग द्यावी का मार्केटला न्यावं, तर मी सांगेल मार्केटला माल आणू नका, पण आमच्या तिन्ही सेंटरला जाऊन भेट द्या आणि नंतर मग सौदे करा. कारण 60 आणि 70, 75 रुपयात जे सौदे होत आहेत ते आज कुठलीही गोटी जर पाहिली तरी 55, 60, 65 रुपयाच्याच वर विकली जाते आणि चांगली गोटी 80-90 रुपयापर्यंत विकली जाते. आणि वर जर पाहिलं तर 125-150 रुपयापर्यंत जे रेट असतील, आज 200 रुपये, 210 रुपये पण रेट गेला, परंतु वरचा जास्त गेला त्याच्यापेक्षा माल जो ॲव्हरेजचा आहे, जो ज्यादा प्रमाणात आपला माल बागेमध्ये आहे तो मीडियम माल आणि लहानच माल आहे. मोठ्या क्वालिटीचा माल खूप कमी आहे आणि अशा मालांना नुसता वरचा रेट पाहण्यापेक्षा आपल्याला जास्ती माल बागेत निघतोय त्याला रेट काय मिळतोय हा महत्त्वाचा टप्पा आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता करंट हा निर्माण झालेला आहे. फक्त अडथळा पाऊस जरी असेल पण ज्यांची रानं निसऱ्याची आहेत, ज्यांनी प्राथमिक उपचार त्याच्यावर घेतलेले आहेत की लाल पुरळ येऊ शकत नाही, बुरशी येऊ शकत नाही, त्यांनी बिंदास माल विरळत विरळत काढा. परंतु सर्व शेतकऱ्यांना जे शक्य नसेल, पाऊस जादा असेल किंवा लाल पुरळ येत असेल किंवा आपलं नुकसान होत असेल तर त्यांनी माल तोडा, स्पीडनी तोडा. परंतु ज्यांचा माल थांबण्यासारखा आहे त्यांनी बिलकुल गडबड करू नका. रेट हे वाढते राहतील, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.